रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. गुरु दत्तात्रयांचे खूप सुंदर असे गीत. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. नकळत होती चुका नकळत पाप. नकळत होती चुका नकळत पाप. चुकला जरा लेकराचं करशी तू माफ. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. त्रिलोकीचा तू रे राणा मी बाळताना. त्रिलोकीचा तू रे राणा मी बाळताना. सोडू नको साथ माझी जुलमी हा जमाना. सोडू नको साथ माझी जुलमी हा जमाना. तुझ्या करुणेची होऊ दे बरसात. तुझ्या करुणेची होऊ दे बरसात. खरा देव रूप तू रे वात्सल्य स्वरूप. खरा देव रूप तू रे वात्सल्य स्वरूप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. संकटकाळी दत्ता तू रे येशील धावून. संकटकाळी दत्ता तू रे येशील धावून. भक्तावरी प्रीती आपली देशील धावून. भक्तावरी प्रीती आपली देशील धावून. दिव्य शक्ती तुझ्यापाशी नाही तिला अंत. दिव्य शक्ती तुझ्यापाशी नाही तिला अंत. तिन्ही लोकी गाजे देवा तुझा प्रताप. तिन्ही लोकी गाजे देवा तुझा प्रताप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. भक्तिभावे मी तुला जपल अंतरी. भक्तिभावे मी तुला जपल अंतरी. निभावून नेशील दत्ता जन्मोजन्मांतरी. निभावून नेशील दत्ता जन्मोजन्मांतरी. तूच माझा पाठी राखा, तूच रे आधार.
तूच माझा पाठी राखा, तूच रे आधार. प्रीत असो भक्तावरी कृपा ही अमाप. प्रीत असो भक्तावरी कृपा ही अमाप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप. तूच माझी आई दत्ता, तूच माझा बाप. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. नकळत होती चूक नकळत पाप. नकळत होती चूक नकळत पाप. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. चुकलं जरा लेकराचं करशी तू माफ. धन्यवाद.